नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात आझम कॅम्पसमध्ये कोयत्यांसह हाणामारी, दोन जण जखमी. पुणे शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आझम कॅम्पसमध्ये कोयत्यांसह हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. आझम कॅम्प परिसरात झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओत काही तरुण हातात कोयते घेऊन कॉलेजच्या परिसरात मारहाण करत असल्याचे दिसत आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या हाणामारीत दोन जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अद्याप हाणामारीचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. या प्रकारानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. कॉलेज कॅम्पसारख्या सुरक्षित परिसरात कोयते आणि अन्य घातक हत्यारे नेमकी कशी आणली गेली, यावरून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.